कार्यक्रम झाला मेंढकी. राजेश दादा त्या गावाला शिक्षक आहे, त्या गावची शाळा आदर्श झाली भाऊ. टाळ्या वाजवा हिच्यासाठी. पहा बरं, तुमच्या गावातून मंडळी बाहेर गावी गेले आणि तिथली शाळा आदर्श केली बाबा. गुरुजींनी विद्यार्थ्यात द्यावयाचे धडे, आपला आदर्श ठेवून पुढे. विद्यार्थी जाता चौकडे तर राष्ट्र होई तेजस्वी. आणि आज या मंडळींना घडवणाऱ्या लोकांचा सत्कार आपण आज केला, फार मोठी गोष्ट आहे भाऊ. कारण ह्या शिक्षणाची ताकद आहे. आता हे अथर्व दादा बोलून राहिलं, हे शिक्षणाची ताकद आहे.
हो.
आणि इंग्लिश टू इंग्लिश बोलून राहिलं मावशी, ते किती ताकद आहे शिक्षणाची. बाबासाहेब आंबेडकर बोलले, शिक्षण हे वाघिणीचं हो, शिक्षणात ताकद आहे.
दूध आहे.
आता मी इथं कार्यक्रम करतो याचा अर्थ असा थोडी नाही शिकत नाही, शिकतो, कॉलेजही करतो आणि कार्यक्रमही करतो. एक दिवस माझी आजी बोले म्हणे, का बापू म्हणे तुषार आता एवढे तर कीर्तन चालते म्हणे, ते ते शिक्षण फिक्षण बंद करून टाक म्हणे, कार्यक्रमच करत जा म्हणे, याच्यातच चांगला आहे म्हणे.
हो. हो.
हो, आता नोकऱ्या लागते का म्हणे.
नाही.
मग मी माझ्या आजीने विचारलं, म्हणलं का हो आजी, what is your name? What is your name म्हणजे तो ना आता माझी आजी कधी शाळेत गेली नाही, काहून तर ते थम्सअप आहे, थम्सअप मध्ये आमटा पाहतो.
काय? हो.
माझ्या आजीने कधी शाळेचं तोंडही नाही पाहिलं. तिला विचारलं, म्हणलं का हो आजी, what is your name? तर ते मला म्हणे बापू मा काही नेम नाही का म्हणे. जमाना शिक्षणाचा आला आता. आमच्या ग्रामीण भागातली खरी दिवाळी कधी साजरी होईल, घराघरात कवा दिवाळी होईल, तर शिक्षण घेऊन केली दिवाळी
ज्ञानाची तरुणी होळी,
त्यांना सेवेच फुल मी माझं गावच मंदिर
पाहिलं मंदिर शोभल, जीवा भावान जव मी पाहिलं, जीवा भावान जव मी पाहिलं, माझं गावाचं मंदिर शोभल, माझं गावाचं मंदिर शोभल, माझं गावाचं मंदिर शोभल.
म्हणून आता आपली मुलं शिकवा, शिक्षण काळाची गरज झाली. आणि अथर्व दादा तुझे धन्यवाद देतो, भरपूर वेळापासून पोरगा आलं. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय दादा?
तू असा कव्हरेज काऊन सोडते बापू तू? आता तिथं चांगला फुल कव्हरेज मध्ये होता. अथर्व, शिवाजी महाराजाच्या आईचं नाव?
जिजाबाई.
जिजाबाई. एकदम बरोबर उत्तर सांगितलं. तुमच्या गावात का टाळ्या वाजवायची पद्धत नाही का? काही काही बायांना वाजवत ते असं वाटते आपलं होय का?
आपला गाव
आपल्या गावात का आता जवार न करतोय. बेटा, तुला एक पुस्तक सप्रेम भेट देतो, घरी जाऊन पुस्तक वाचतो. धन्यवाद देतो. याच्या आईवडिलाले वंदन करतो. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
बरं रसाळ गोमटी.
आई वडील चांगले असेल तर लेकरं असे चांगले घडते ना. अशा लेकराची गरज आहे. जास्त क्वांटिटी जन्मास आणून फायदा नाही, आता क्वालिटी पाहिजे, क्वालिटी. क्वांटिटी काय करता, एका एका बाईच्या बाजून तीन तीन चार चार चॅनल बसून राहते, पण कव्हरेज नाही घेतलं ते नो सर्व्हिस दाखवते. असे लेकरं घडवा. तुकाराम महाराज अभंगातून सांगतात की कुळी कन्या पुत्र
होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
जसा भीमाईनं बाबासाहेब जन्मास आणले, जिजाऊन शिवाजी राजे जन्मास आणले, संस्कार दिले भाऊ शिवाजी राजावर जिजाबाईनं. कशी होती जिजाबाई? मी आज आलेल्या सर्व माऊल्यांना प्रार्थना करीन, आपण आपल्या जीवनात एक वेळा जिजाऊ चरित्र वाचा. शिवाजी महाराजाची आई ती होती जिजाबाई. जिजामातेच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ असताना, तुम्ही म्हणाल तुले कसं माहित एवढं, तू नव्हता त्याच्या वेळेस. पुरावा आहे आपल्याजवळ. जिजाऊ चरित्र नावाचं पुस्तक आहे, 47 पान नंबरवर असं लिहून आहे.
हो.
जिजामातेच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ असताना जिजामातेला एका बाईनं विचारलं, म्हणे जिजाऊ तुमच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ आहे तेव्हा तुम्हाला कसं वाटते? ते जिजामाता म्हणाली, मला म्हणे घोड्यावर बसून तलवार चालूशा वाटते म्हणे. तेव्हा ती शिवाजी महाराजाची आहे जिजाबाई. पोटात 7 महिन्याचा गर्भ असून सुद्धा जिजाऊ म्हणते की मला घोड्यावर बसून तलवार चालूशा वाटते.
तलवार चालूच वाटते.
आणि तेच मी माझ्या नागपूरच्या नंदनवनच्या एका बाईने विचारलं, तिच्याही पोटात 6-7 महिन्याचा गर्भ होता. त्या बाईले म्हणलं, बाई तुला कसं वाटते म्हणलं, तर ते बाई म्हणे मले माती खाऊशा वाटते म्हणे.
हो.
म्हणून आपले पोट्टे भीतीचा चुना काढू काढू तंबाखू घोटते, मार घोटते. तुका म्हणे अर्जुना खावे तंबाखू चुना. वारे तंबाखू, काय काय या तंबाखू खाणाऱ्याकडे पाहत राहावं असे घोटते जशी काय 1947ची चळवळ सुरू झाली. खातानी गोष्टीच खूप सांगते दुनिया भराच्या. अनेक क्रांतिकारक आले म्हणजे चळवळी थोडा थोडा टाकत जाते तंबाखू. पहिले भगतसिंग आले,
हो.
मग गिराईक वाढते, त्याचेच मित्र जमा होते. बनवाजी म्हणते थोडासा माझ्यासाठी, मग पुन्हा टाकते तंबाखू.
हो. हो.
मग येते सुभाषचंद्र बोस, तुम मुझे खून दो मैं तुम्हें, हा म्हणते तुम मुझे चुना दो मैं तुम्हें घोटके तंबाखू दूंगा.
आजादी दूंगा.
मग खरी चळवळ रंगात येते. मग या चळवळीतून काही काही मारल्या गेले, काहून तर कचरा लागते आली, काही काही तुरुंगात गेले, काही काहींना तर भरपूर त्रास झाला.
हो.
मग इंग्रज पडाले. आणि अशा पद्धतीने 1947 रोजी भारत स्वतंत्र
झाला.
या व्यसनानं असा धिंगाणा केला. काही काही लोकांना शेतीवाडी विकली या व्यसनापायी, की व्यसनात बुडाली शेतीवाडी, कशी बिघडली
कशी तरुण पिढी, घेते हातात सिगरेट बीडी, हो घेते हातात सिगरेट बीडी, कशी बिघडली तरुण पिढी, कशी बिघडली तरुण पिढी, कशी बिघडली तरुण पिढी.
म्हणून या दिवाळीच्या निमित्तानं आपल्या जीवनातले वाईट व्यसन काढून टाका. तो व्यसनाचा पैसा मुलाबाळाच्या शिक्षणावर खर्च करा. आता ही काळाची गरज आहे. नाही तर आपण व्यसन करत असाल तर आपलंही पोरग एक ना एक दिवस व्यसन करत आणि संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल. तसं तुमचं गाव आदर्श गाव आहे, गोंडमोहाळी सारखं गाव नाही पुरं गोंदिया जिल्ह्यात.
चांगलं गाव आहे.
एवढं चांगलं गाव आहे, धार्मिक गाव आहे, वैचारिक गाव आहे, व्यसनमुक्त गाव आहे, दारूबंदी आहे. हा हो, दारू बंद आहे, पेणं सुरू आहे.
हो.
दारूवर आपल्याला बोलायचंच नाही आज, काहून तर दारू पिणाऱ्याला किती सांगा ते कोणाच्याच बापाचं ऐकत नाही. दारू पेल्यावर इलेक्ट्रिकच्या खंब्याले म्हणते क्यू बे तू बीच में क्यू आया, का पिणार आहे तू कधी? छटाकभर पेते न पावभर अंगात आणते. हा दारू पिणाऱ्याचा त्रास बायाले जास्त आहे, बरोबर आहे का नाही माझी?
हो. बरोबर.
बायाले त्रास देते दारू पिणारे बेवडे. दारू पेते न बायाले सांगते मिरच्या तळ, भजे तळ, पापड तळ.
हो. पापड.
बायाले त्रास देते, दारू स्वतः पिते.
हो.
त्या दिवशी तिघ जण दारू पित होते.
त्याची बैठक बसली बा दिवाळीच्या आदल्या दिवशी.
हो.
<laughs> लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी त्यानं दारूची मैफिल बसवली. तिघ जण बसले होते बरोबर, तिघ.
हो.
आणि एक एक ग्लास दारू पेली. मग त्याचं बोलणं चालू. एक जण म्हणे, मला जर या गावचा जर सरपंच जर केलं म्हणे तर मी पुरं गाव बदलून टाकीन म्हणे.
हा.
दारू दारू पिऊन होतं, एक ग्लास पिऊन फुल दारू चढून होती.
हो.
तो म्हणे, मला जर या गावचा जर सरपंच जर केला तर मी पुरं गाव बदलून टाकीन म्हणे. आता दुसरा जो माणूस होता त्यानं 2 ग्लास दारू पिली होती, त्याला त्याच्याही पेक्षा जास्त चढली होती.
हो. हो.
हो म्हणे, तू फक्त सरपंचावर थांबला म्हणे. अरे म्हणे, मला जर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर केला म्हणे तर मी पुरा महाराष्ट्र बदलून टाकीन म्हणे. पुन्हा तिसरा जण बसून होता.
हो.
तिसरा म्हणे, तू फक्त महाराष्ट्रावर थांबला म्हणे.
हो.
अरे म्हणे, मले जर या भारताचा प्रधानमंत्री जर केला म्हणे मोदी साहेबाच्या जागेवर तर मी म्हणे पुरा भारत बदलवून टाकीन म्हणे.
हो. हो.
आता या तिसऱ्यानं तसं म्हणलं, मी पुरा भारत बदलवून टाकीन. तेवढ्यात त्याची बायको आली.
हो.
त्याची बायको म्हणे, पांचट्या तू भारत नंतर बदलवतो म्हणे, जो पॅन्ट समजून मा पोरकर घातला म्हणे तो तर बदलव म्हणे बा पहिले. असा या बिचारायनं सत्यानाश केला. तुकडोजी महाराजांना दारूबंदी भजनावली नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्याच्यात दारूवर लिहिलं भजन की तूने जीवन गवा दिया क्या किया रे, जिसे पाना था
उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
क्या किया क्या किया क्या किया रे,
क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
म्हणून at the first peg man winding swine. सगळ्यात पहिले माणूस दारूला पेते, काही दिवसानंतर दारू दारूला पेते, एक दिवस असा येते का ते दारूच माणसाले पेते. म्हणून माझी प्रार्थना आहे, आम्ही गोंडमोहाळीकर समूहानं हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला. भाऊ, ही मंडळी गावाच्या बाहेर राहतात, नोकरी करतात, सुखी संपन्न लोक आहेत, पण तरी गावाला विसरले नाही.
आपण यायले तर काही देऊ शकत नाही, यायना आपल्या गावाला आज दिलं एवढं मोठं, आपण यायले काय देऊ शकतो? तर आपण फक्त एकच देऊ शकतो, आपल्या जीवनातले वाईट व्यसन आज इथं काढून टाका. संकल्प करा, आपलं जीवन चांगलं बनवा. जशी ही मंडळी बाहेर गावी नोकरी करायला गेले तशी आपली पोरं नोकरीवर लागले पाहिजे, असा संकल्प आजच्या या कार्यक्रमातून घ्या. त्यासाठी दारू सोडा. दारू सोडा म्हणजे दारू प्लस सोडा नाही.
सोडा.
हो, नाही ते काही काही दारू पिणारे असे कलाकार आहे, पिणाऱ्यावर पुरा रातभर कार्यक्रम केला तरी कमी आहे.
कमी आहे.
हो, एवढ्या दारू पिणाऱ्याची महिमा जोरदार आहे. त्या दिवशी 4-5 दारू पिणाऱ्यानं ठरवलं आपण दारूची पार्टी करायची.
हो.
हो, जसं आता हे व्हॉट्सअप ग्रुपवर यायनं कसं ठरवलं का आपण गावासाठी एक कार्यक्रम तसा 4-5 दारू पिणाऱ्या बेवड्याने ठरवलं का आपण दारूची पार्टी करायची.
करायचा, करायची.
रात्री 8 वाजता पोट्ट्यानं दारूच्या पार्टीला सुरुवात केली. 8 वाजतापासून 11 वाजेपर्यंत पोट्ट्यानं दारू पिली.
हो.
11 वाजता एक जण म्हणे, काका म्हणे एवढी पेलो म्हणे पण मजा नाही आली म्हणे.
हो.
दुसरा म्हणे काहून का म्हणे का झालं म्हणे, तर हा पहिला म्हणते दुसऱ्याले, यार म्हणे आपण एवढी दारू पेली म्हणे, पण या दारू सोबत जर आज मटण जर असतं तर मग खूप बजेट बसलं असतं म्हणे आपलं.
हा. हा.
आता या 4-5 पोट्ट्याच्या पोटात दारू होती, हे म्हणे याच्यात का मोठी गोष्ट आहे म्हणे, आता बनवू म्हणे आपण मटण.
हम्म.
रात्री 11 वाजता पोट्ट्याने मटण बनवण्याचा निर्णय घेतला.
हो.
11 वाजता कोणी आपल्या घरी तिखट आणायला गेलं, कोणी आपल्या घरी मीठ आणायला गेलं, कोणी आपल्या घरी स्टो आणायला गेलं.
मीठ आलं.
आणि ज्याला जास्त मटण दाबाचं होतं तो तेवढ्या रात्री आपल्या घरी बकरा आणायला गेला.
हो. हो.
त्याच्या अंगणामध्ये बकरा बांधून होता, त्यानं तेवढ्या रात्री तो बकरा सोडला दारूच्या नशेत, त्या बकऱ्याने नेलं, त्याला कच कच कापलं, त्या बकऱ्याचं मटण केलं, मटण खाल्लं आणि त्याच्यावर पुन्हा दारू केली पोट्ट्यानं आणि मस्त झोपले.
हम्म. हम्म. हो.
सकाळी 6-7 वाजता सगळ्याची झोप उघडली, सगळेजण आपापल्या घरी गेले.
हो. हम्म.
ज्यांना आपल्या घरून बकरा आणला होता तोही माणूस आपल्या घरी गेला.
हो.
आणि घरी गेल्यानंतर पाहिजे का, जे बकरं त्यानं रात्री सोडून आणलं होतं ते बकरं त्याच्या अंगणात जिवंत उभं होतं, जिवंत.
हो.
हाही विचारात पडला, एवढा मोठा चमत्कार दारूचा.
हो.
कालच रात्री बकरा नेला, बकऱ्याचं मटण खाल्लं, बकरं जिवंत कसं झालं?
हो.
त्याच्या अंगणात त्याची बायको झाडझूड करत होती. हा विचार आहे आपल्या बायकोला, का म्हणे काल रात्रीच बकरा नेला म्हणे आम्ही दारूच्या पार्टीसाठी, हे बकरं कापलं म्हणे, मटण केलं म्हणे, हे बकरं जिवंत कसं झालं म्हणे?
हो.
त्याच्या बायकोनं फळा हातात घेतला आणि त्याच्या मागं धावली आणि त्याले म्हणे पिस्तुले, हे बकऱ्याचं सोड म्हणे, पहिले मला सांग म्हणे आपल्या घरचं कारं कुत्रं कुठं आहे म्हणे कालपासून.
बकर समजून कुत्र दाबलं. हे दारू पिणारे कधी का करतील
काय गॅरंटी आहे?
काही गॅरंटी नाही. म्हणून महात्मा ज्योतिबा फुले समग्र वाङ्मय नावाच्या ग्रंथात लिहितात, दारूच्या नादात पैसा खर्च करी करीतो भिकारी मुळा बाळा, एक दिन तरी मद्यवर्ज करान तोच पैसा लावा ग्रंथासाठी.
ग्रंथासाठी.
म्हणून प्रार्थना आहे बाबा, 400 वर्ष आधी तुकाराम महाराज अभंगातून सावधान करतात की आता तरी ह्याची एक उपदेश नका करू नाश आयुष्यात.
उपदेश करू नका नाश आयुष्याचा, करू नका नाश आयुष्याचा.
म्हणून प्रार्थना आहे, तुमच्या या गोंदिया जिल्ह्यात एक लहरी बाबाचा आश्रम आहे कामठ्याला, कामठा.
कामता
तिथं आमचा 2 वेळा कार्यक्रम झाला. त्या कामठा आश्रमात एक ओवी लिहिलेली आहे लहरी बाबाची. ते म्हणतात, जहर खाने वाला आदमी अकेला ही मरता है, जहर खाने वाला आदमी अकेला ही मरता है, लेकिन शराब पीने वाला आदमी खुद तो मरता है लेकिन परिवार को साथ में लेकर मरता है.
अकेला ही मरता है,
म्हणून सावधान राहणं महत्वाचं आहे. नाही तर काही काही हे दारू पिणारे छटाकभर पेतेन पावभर अंगात आणते, दारू पेतेन बायको धोडकते.
हो हो
हो, तुमच्या गावाकडनं मारत म्हणा, तिकडली गोष्ट.
नागपूर.
तुमच्या इकडे मारतही असेल तर सांगून ठेवतो महिला मंडळ, तुमच्या पोरासारखा आम्ही. तुमचे पती जर तुम्हाला जर दारू पिऊन जर मारत असेल तर संघर्ष करायला शिका आता, अन्याय सहन करायचा नाही. तो जर तुम्हाला जर दारू पिऊन जर मारत असेल तर तुम्ही त्या एखाद्या दिवशी 2-3 ठेवून बिलकुल घाबरायचं नाही. फक्त ज्या दिवशी कमी पेला असेल त्या दिवशी नाही मारावं, नाही तर रिव्हर्स गिअर मारून तुमच्यावर तो. पण ज्या दिवशी जास्तच पेलेला दिसत असेल त्या दिवशी दरवाजे खिडक्या बंद करा, टीव्हीचा आवाज वाढवून द्या.
हो हो गाणं लावा.
टीव्हीवर गाणं लावायचं झिंगाटचं झिंगाट, एका बेलण्यात सरळ येते बिलकुल. एकट्या बाईले भीती वाटत असेल तर 4-5 बाया हेल्परसाठी घ्यायच्या. ठेका उचलला का बायांना मार खाता.
नाही
सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर काही लोकांनी दगड मारून फेकले, शेण मारून फेकलं, रक्तबंबाळ झाली सावित्रीबाई, पण मागं हटली 1 जानेवारी 1848 सर्वात पहिले मुलींसाठी शाळा काढली भिडेवाड्यामध्ये.
नाही.
आज तुम्ही महिला मंडळी बसल्या, ही सावित्रीबाई फुलेची ताकद आहे. संघर्ष केला सावित्रीबाईनं, कोणी शेण मारून फेकलं, रक्तबंबाळ झाली सावित्रीबाई, पण मागं हटली नाही. आणि आजकाल बाया पाव, बायाले जर नवऱ्यान जर दारू पिऊन जर मारलं तर बाई संघर्ष नाही करत आजकाल.
हो
बाई सरळ जाते अंगावर घेते आणि मेरा मरने को दिल कर
है रे बाबा मेरा मरने को करता है,
जल जाने को दिल करता है,
फांसी लेने को दिल करता है, मेरा मरने को दिल करता है, बाबा मेरा मरने को दिल करता है.
याच्या पुढं कोणत्याही बाईनं असे गाणे म्हणायचे नाही. मेरा मरने को दिल करताय, मराच नाही, कारण तुम्ही मेल्या त्या लहान लहान पोराईले आई भेटत नाही. आणि महिला मंडळी तुम्ही काय असे जर गाणे म्हणले मेरा मरने को दिल करताय, तर आजकालचे माणसं एवढे कलाकार आहे ते दुसरं गाणं जागेवर तयार करते की दुसरी करने को दिल
करता है रे बाबा, दूसरी करने को दिल करता है.
मी बोलतो ते खोटं आहे का खरं आहे?
खरं आहे.
बरोबर आहे का नाही? जगात जेवढे धर्म आहे त्या धर्मात दारूले विरोध आहे. सर्व धर्माचं एक कॉमन पाहिलं मी, दारूलेच विरोध आहे. त्या दिवशी मी कुराण वाचलो, कुराण. इसका आवाज कम करो बरं भैया थोडा. उस दिन मैंने कुरान पढ़ा. आमचा कार्यक्रम मार्च महिन्यात मस्जिदमध्ये झाला. मस्जिदमध्ये माहूरला सोनापीर बाबाचा दर्गा आहे, त्या दर्ग्यात आमचा कार्यक्रम झाला उर्स शरीफच्या निमित्तानं. आम्ही कुठे बजेट बसवतो. मुस्लिम मंडळीनं माझा कार्यक्रम ठेवला. मी त्या दिवशी कुराण वाचलं. कुराणमध्ये मोहम्मद पैगंबर साहेब म्हणतात, दारूचा एक थेंब जरी तुमच्या शरीरावर जर पडला तर तेवढा भाग कापून टाका म्हणते, एवढी दारू अपवित्र आहे. कायच्यात लिहिलं असं?
कुराणमध्ये.
कुराण. बुद्ध धर्म आहे, बुद्ध धर्मामध्ये पंचशील सांगितलं आहे भगवान गौतम बुद्धाने. आणि पंचशीलातलं 5व्या नंबरचं शील सांगितलं, सुरा मेर्य मज्जपमाद खाना वीरमणी शिक्कापदं
समाधियामी.
बुद्धानं 2500 वर्षाआधी दारूला विरोध केला. बाबासाहेब आंबेडकरांना दारूला विरोध केला. 17व्या नंबरची प्रतिज्ञा आहे, मी दारू पिणार
नाही.
जैन धर्मामध्ये दारूला विरोध आहे, महानुभाव पंथात दारूला विरोध आहे, कबीर पंथामध्ये दारूला विरोध आहे. कबीर पंथामध्ये संत घासीदास महाराज म्हणून एक होऊन गेले या छत्तीसगड भागात. आता आमचा त्या दिवशी कार्यक्रम झाला 23 तारखेला छत्तीसगडमध्ये, दुर्गमध्ये, भिलाईच्या बाजूनं. संत घासीदास महाराज, संत कबीर ज्याने दारूला विरोध केला. अलीकडच्या काळामध्ये आता एक नवीन धर्म निघाला, मानव धर्म. परमपूज्य ते कोणतं परमात्मा एक सेवक, तुमच्या इकडे असेल कदाचित त्याची मंडळी.
जुगदेवजी बाबा.
त्याचं मला एक लय आवडलं, घरावरच लिहून राहते, कृपया दारू पिऊन येऊ
नाही.
जे काम सरकारने नाही जमलं ते त्या परमात्मा एक सेवक मंडळानं करून दाखवलं. 10 लाख लोकांना दारू सोडल्या. टाळ्या वाजवा एक वेळा त्याच्यासाठी.
दारूला विरोध आहे त्या धर्मात की व्यसन मुक्ती सांगून या मानव धर्म केला जागा. आहे परमात्मा एक सांगे
सांगे जुमा देवा बाबा, आहे परमात्मा एक, सांगे जुमा देवा बाबा.
म्हणून प्रार्थना आहे, आपणही दारूमुक्त जीवन ठेवा, व्यसनमुक्त जीवन ठेवा. त्या दारूच्या पैशात एखादं ते समाज उपयोगी काम करा. दारू पैसा बर्बाद करण्यापेक्षा तो पैसा मुलाबाळाच्या शिक्षणावर खर्च करा. त्या पैशात घरी एखादं शौचालय बांधा, काळाची गरज आहे. तसं तुमचं गाव हागणदारी मुक्त आहे. रस्त्यानंच भेटले आम्हाला 200 मगाशी तिकडं चौकात. पण प्रार्थना आहे बाबा, दिवाळीचे दिवस आहे. शहाजहान मुमताजच्या प्रेमाखातीर काय बांधलं पोरं?
ताजमहल,
काऊन हे असं कर, हे का अधिक मासातलं आहे का? लक्ष ठेवणं बाबा. शहाजहान मुमताजच्या प्रेमाखातीर काय बांधलं?
ताजमहल.
ताजमहल. मग शहाजहान मुमताजच्या प्रेमाखातीर ताजमहल बांधलं तर आपल्या वडिलांना आपल्या आईच्या प्रेमाखातीर नाही ताजमहल तर एखादं लाजमहल तर बांधा. आता शौचालय बांधणे काळाची गरज आहे. जसं आम्ही आमचं घर स्वच्छ ठेवतो तसं आपलं गावही आपलं एक घर आहे, हे समजून गाव आता स्वच्छ ठेवलं पाहिजे. असं मी नाही म्हणत, तुकडोजी महाराजाची ग्रामगीता सांगते, जाणावे ग्राम हेची मंदिरन गावातील जन
सर्वेश्वर.
मी मगाशी तेच बोललो की आपल्याला आता कोणाला तीर्थाले जायची गरज पडली नाही पाहिजे, आपलं गावच तीर्थ करता आलं पाहिजे. हे तुकडोजी महाराज गाडगे बाबा जन्मभर कीर्तनाच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून सांगायचे की अरे रिकामा कशाला फिरत, तुझं गावच नाही.
तुझं गावच नाही का तीर्थ बाबा, रिकाम कशाला फिरत, तुझं गावच नाही का तीर्थ, रिकाम कशाला फिरत, तुझं गावच नाही का तीर्थ बाबा, रिकाम कशाला फिरत, तुझं गावच नाही का तीर्थ.
म्हणून प्रार्थना आहे, गावागावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा आणि उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. आणि गावागावातून असे कार्यकर्ते तयार व्हावे. आम्ही गोंडमोहाळीकर समूहात जशी ही मंडळी तयार झाली भाऊ, किती गावाप्रती प्रेम आहे आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकत्रित आले. कारण अलीकडे हे माध्यम सर्वात प्रभावी माध्यम आहे. व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, आता सोशल मीडिया फार प्रभावी माध्यम आहे. प्रार्थना करील आपणही या माध्यमाचा उपयोग अशा चांगल्या गोष्टीसाठी करू शकतो. मी रोज कीर्तनाच्या माध्यमातून तुमच्या गावाचं उदाहरण सांगत राहतो, गोंडमोहाळीचं, की तुमच्या गावात अशी क्रांती झाली व्हॉट्सअपच्या माध्यमातून.
कारण व्हॉट्सअप फेसबुक काळाची गरज आहे. आता काही काही म्हातारे माणसं म्हणतात, या व्हॉट्सअप पायी फेसबुक पायी पोरं बिघडत चालले म्हणते. काहून म्हणते तो तसं? कारण त्याला व्हॉट्सअप समजत नाही म्हणून म्हणते. ज्याले व्हॉट्सअप कळते, ज्याले फेसबुक कळते, त्याले लक्षात आलं की जग किती जवळ आलं. पण प्रार्थना आहे, जरा हे व्हॉट्सअप फेसबुक वापरताना जपून वापरा, सावधान राहा. कारण एक मेसेज गावात परिवर्तन आणू शकते आणि एक मेसेज देशात दंगा भडकवू शकते, एवढी ताकद या मोबाईलमध्ये आहे. म्हणून थोडं सावधानता बाळगा, चुकीच्या पोस्ट फॉरवर्ड करू नका. चांगले विचार व्हॉट्सअपच्या माध्यमातून समाजापर्यंत घेऊन जा. लोकजागृती करा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ही काळाची गरज आहे. नाही तर या मोबाईलने असा सत्यानाश केला. आमच्या नागपूरची एक बाई, तिची बदली झाली साताऱ्याला.
हो.
ते बाई साताऱ्याला गेली आणि साताऱ्याहून तिनं आपल्या नवऱ्याला मेसेज पाठवला. कोणता? मी इथे सुखरूप पोहोचली, तुम्ही कृपया काळजी करू 2-3 दिवसानं तुम्हाला सुद्धा बोलवून घेईन तुमची लाडकी बायको.
हो. नका.
असा मेसेज तिने आपल्या नवऱ्याला पाठवला. आता घाई घाईत का झालं, तिच्या नवऱ्याचा नंबर होता 98, नवऱ्याचा नंबर होता 98, हिनं दाबला 78.
98.
नवऱ्याचा नंबर होता 98, हिनं दाबला 78. तो मेसेज भलत्याच माणसाने गेला.
हो.
आणि तोही अशा माणसाला त्या बाईचा मेसेज गेला का त्या माणसाची बायको नुकतीच मरण पावली होती आणि तो घाटावर अग्नी देऊन रडत रडत बिचारा आपल्या घरी वापस जात होता. घरी जाताना त्यानं तो मेसेज पाहिला, पहिलं वाक्य वाचलं, मी इथे सुखरूप पोहोचली. हाई विचारात पडला, एवढी घाई आताच पेटवली ना आताच पोहोचली.
हो.
दुसरं वाक्य वाचलं, तुम्ही कृपया काळजी करू तिसरं वाक्य वाचलं तर तोही माणूस हार्ट अटॅकनं मेला.
नका.
काऊन तर तिसरं वाक्य लिहिलं होतं, 2-3 दिवसानं तुम्हाला सुद्धा बोलवून घेईल बाईल. म्हणून सावधानता यही सच्ची साधना है. तुकडोजी महाराज जी ने सावधान किया भजन के माध्यम से कि संसार की आंधी में.